नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन यामधील फरक काय याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी हे भारताचे राष्ट्रीय सण आहेत आणि आपण दरवर्षी हे राष्ट्रीय सण उत्साहाने, आनंदाने साजरा करत असतो. तर मित्रांनो, पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी यामधील अपरिचित असे फरक कोणते आहेत ते पाहूया. एक, पंधरा ऑगस्टला पंतप्रधान ध्वजारोहण करतात, तर सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती ध्वज फडकवतात. कारण देशाला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा राष्ट्रपतीपद अस्तित्वात नव्हते. दोन, पंधरा ऑगस्टला ध्वज उघडलेल्या स्थितीत दोरीने वर चढवला जातो, त्याला ध्वजारोहण असे म्हणतात. तीन, सव्वीस जानेवारीला ध्वजाची बंद घडी करून त्याला सरफासाची म्हणजे सुटणारी गाठ बांधून ध्वज आधीच वर नेऊन ठेवला जातो. फक्त दोरी ओढून नंतर ध्वज फडकवला जातो. पाच चार, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ब्रिटिश ध्वज खाली घेऊन भारताचा ध्वज वर चढवला, आरोहित केला गेला, म्हणून त्याला ध्वजारोहण असे म्हणतात. पाच, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारताचा ध्वज होताच, पण राज्यघटना अस्तित्वात येईपर्यंत अडीच वर्ष इंग्रजी कायद्याने राज्य चालले. याचे प्रतीक म्हणून ध्वज बंद घडीतून वर नेऊन फडकवला जातो. सहा, पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होते, तर सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती भवनासमोरच्या राजपथावर ध्वज फडकवला जातो.
मित्रांनो, आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला तेव्हापासून व एकोणीसशे पन्नासपासून आपला भारतामध्ये स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टला व प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहाने आपण दरवर्षी साजरे करतो. आज माझ्या या व्हिडिओमधून आपणाला पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी या दोन राष्ट्रीय सणामधील फरक समजला असेल असे मी समजतो. आपण या दोन राष्ट्रीय सणादिवशी ध्वजारोहणास जातो. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद.